मित्रांनो नमस्कार. तळोदा ते बऱ्हाणपूर महामार्ग रावेरकडून जाणार. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. कारण जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीआधी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील व तसेच जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद हे उपस्थित होते. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तळोदा बऱ्हाणपूर हा नियोजित चौपदरी राष्ट्रीय महामार्ग सावदा रावेर शहराजवळून आणि तालुक्याच्या पूर्व भागातून जाईल अशी निसंदिग्ध ग्वाही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी शुक्रवारी jalgaon येथे दिली. आणि खासदार रक्षा खडसे यांच्या पाठपुराव्याने येथील जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत या विभागाच्या अधिकाऱ्यांनी हा रस्ता मुक्ताईनगर तालुक्यातून न वळवता मूळ मार्गाने म्हणजे रावेर तालुक्यातूनच त्यांच्यासोबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे म्हणजेच NHAIचे नागपूरचे क्षेत्रीय अधिकारी आशिष असाटी, भोपाळ येथील क्षेत्रीय अधिकारी राकेश सिंग आणि जळगावचे प्रकल्प संचालक शिवाजी पवार आणि सोहनी चंदन गायकवाड आदी उपस्थित होते. या बैठकीत खासदार रक्षा खडसे यांनी हा महामार्ग मुक्ताईनगर तालुक्यातून न वळवता रावेर आणि शहराजवळून व तालुक्याच्या पूर्व भागातून नेण्याची मागणी केली. याबाबतचे फायदे त्यांनी अधिकाऱ्यांना यावेळी सांगितले आणि अधिकाऱ्यांनी त्यांची मागणी मान्य केली. लवकरच नव्या मार्गाचा प्रस्ताव तयार करून आगामी 2 ते 3 महिन्यातच ही प्रक्रिया पूर्ण करण्याचे आश्वासन अधिकाऱ्यांना दिले. आणि या दरम्यान सकाळशी बोलताना त्यांनी सांगितले की हा प्रस्ताव केल्यानंतर पुन्हा jalgaon येथे अधिकाऱ्यांची बैठक घेण्यासाठी आपण पुढाकार घेऊ आणि हा नियोजित राष्ट्रीय महामार्ग रावेर शहराजवळून तालुक्याच्या पूर्व भागातून जाईल यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे सांगितले. मित्रांनो, सकाळ वृत्तपत्राने सर्वप्रथम 12 डिसेंबरला राष्ट्रीय महामार्ग मुक्ताईनगर तालुक्यातून जाणार असल्याचे सांगितले आणि सावदासह रावेर शहराला वगळल्याने वृत्त प्रसिद्ध केले होते. यामुळे सर्वत्र लोकांची नाराजी या ठिकाणी जाणवली आणि रक्षा खडसे यांनी त्यांचे स्पष्टीकरण द्यावे लागले. सकाळने त्यानंतरही या विषयाचा पाठपुरावा करीत 15 सविस्तर बातम्या प्रसिद्ध केल्या आणि हा रस्ता रावेर व पूर्व भागातूनच जावा यासाठी सर्वपक्षीय कार्यकर्त्याचे व नेत्यांचे म्हणणे सकाळमधून मांडले व हा विषय लावून धरला. सर्वपक्षीय समितीच्या वतीने रास्ता रोको आंदोलन यावेळी करण्यात आले होते. त्याबरोबर शिवसेना उद्धव ठाकरे गट, काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष आणि श्रीराम फाउंडेशन यांनी वेळोवेळी मागण्या करून या प्रश्नाचा पाठपुरावा केला होता. दरम्यान याबाबतचे भूसंपादनाचे नवे पत्र प्राप्त होईपर्यंत सकाळने या प्रकरणाचा असाच पाठपुरावा सुरू ठेवावा अशी अपेक्षा वाचकांनी व सर्वसामान्य या परिसरातील जनतेने व्यक्त केली आहे.